तुमच्या स्वतःच्या कुणबीच्या नोंदीवरून दिसतंय का?
हा, येतं येतं येस येतं.
ठीक आहे,
आज उपअभि उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय शिरूर या ठिकाणी मोडीचं रेकॉर्ड आज सर्च करण्यात आलं. मराठवाड्याचे कमिशनर अर्दड सर यांच्या सूचनेनुसार हे रेकॉर्ड आपण पुन्हा एकदा तपासणी करतोय. आदरणीय पाटील सर, आदरणीय जरांगे पाटील यांचे पिताश्री घोडके, डॉक्टर घोडके साहेब आणि उपस्थित सर्व बांधव, पत्रकार बांधव, आज रेकॉर्ड आपण इथं सर्च केलं आहे. जे जे मोडी लिपीतलं रेकॉर्ड होतं आणि जे कर्मचाऱ्यांच्या आत्तापर्यंत हाती नाही लागलं ते आपण रेकॉर्ड शोधलं आहे. आणि त्याच्यात सगळ्यात खास बाब म्हणजे आज मातोरीचं रेकॉर्ड आपल्याला सापडलं. ते रेकॉर्ड सापडलं असताना याच्यात जवळपास सत्तरपेक्षा जास्त घरांच्या नोंदी कुणबी अशा आपल्याला आढळून आल्यात. मातोरीच्या शेजारचं बोरगाव वगैरे जे काही दोन तीन गावं आहेत ते रेकॉर्ड आज आम्ही बघितलं आणि ज्या नोंदी कमी होत्या ते रेकॉर्ड आम्हाला परत एकदा नव्याने ते सापडलं. त्यामुळे ही शोध मोहीम चालू आहे, चालू राहणार आहे आणि ते जास्तीत जास्त आपण ते आपण जनतेसमोर आपण आणणार आहोत. याच्यामध्ये हे सगळं मोडी लिपीत असल्यामुळं ऐंशीच्या अठराशे ऐंशीच्या दरम्यानच्या त्या नोंदी असल्यामुळं थोडं किचकट आहे, त्या कागदपत्रांचे तुकडे पडत आहेत. त्यामुळे कर्मचाऱ्यांचे काही प्रशिक्षण मोडीचं नसल्यामुळं त्यांना ते समजत नाही. त्यामुळं परत एकदा आम्ही आदरणीय पाटील सर, आम्ही आपण सगळ्यांच्या सहकार्याने परत एकदा आपण ते रेकॉर्ड फेरतपासणी करतो. नोंद आज सापडली आहे. जरांगे पाटलांच्या सोबतच पूर्ण मातोरी गावाच्या नोंदी आपल्याला इथे सापडल्या, कुणबी असा उल्लेख आहे. पाटील सरांच्या यांनी ते स्कॅनला गेलंय आणि लवकरात लवकर त्याचं लिप्यांतर करून ते अपलोड करणार आहे.
Thank you.
पडताळणी केली, टोटली रेकॉर्ड आपले आपण तर पडताळणी केली, त्यात आपल्या चौतीस गावामध्ये नमुना नंबर तेहतीस चौतीस नोंद आढळून आल्यात आपल्याला. उर्वरित वीस गावामध्ये आपल्याला त्या नोंदी आढळून आल्या नाही.
पण मग ते गावं पडताळणी झालेले आम्हाला माहित
कुणबीच्या नोंदी आढळून आल्या.
ते तुम्हाला पेपर देतो डायरेक्ट आता.
असं बरं का सर, असं काय झालेलं आहे की काही गावामध्ये म्हणजे समज म्हणजे तुम्ही हे केलंय, पण काही अधिकारी हे नोंदी दाबून ठेवतात असा असं निदर्शनास आलेलं आहे.
निदर्शनास आलेलं आहे.
याबद्दल तुम्ही नेमकं कोणासोबत म्हणजे तुमचे कोणते कोणते अधिकारी तुम्ही
कम्युनिकेट करणार तुम्ही?
हा,
आणि एक मिनिट, त्याच्यावर मी सांगतो, बोलू आपण त्याच्यावर. पाटील साहेब झाला आपलं. तुम्ही सगळे पत्रकार बंधू आणि आदरणीय न्यायमूर्ती शिंदे साहेब यांची समिती, मराठवाड्याचे कमिशनर आर्दड सर यांच्या सूचनेनुसार आपण ही फेर मोहीम परत एकदा राबवतो. ज्या ज्या ठिकाणी असं काही प्रॉब्लेम आला त्या ठिकाणी आमची तज्ज्ञांची कमिटी पुन्हा जाईल आणि परत एकदा ते रेकॉर्ड सर्च करणार आहे. आता काही ठिकाणी अठराशे ऐंशीच्या नोंदी आहेत. आपले जे कर्मचारी आहेत यांना मोडीचं प्रशिक्षण, मोडीचं ज्ञान नाही, त्यामुळं ते कागद उचकताना त्यांच्या ते समोर येत नाही किंवा त्यांना ते समजत नाही. त्यामुळं हा त्यांचा काही त्यांचा दोष नाही आहे हा, की एखाद्या वेळेस ते मिसमॅच होऊ शकतं मोडीचा ते अभ्यास नसल्यामुळं. ज्यावेळेस शिरूर तालुक्याचं रेकॉर्ड आमच्याकडे आलं पाटील सरांच्या मार्फत, चोपन्न गाव होते, चौ आम्ही एक फॉर्मॅट दिला होता, याला तेहतीस चौतीस नंबर म्हणतात, ह्या पद्धतीचे डॉक्युमेंट्स तुम्ही वेगळे ठेवा. त्या पद्धतीने त्यांनी काम केलं. कागदपत्र जीर्ण होते, फोल्ड झाले की त्याचे तुकडे पाडतात. आम्ही त्यांना एक सांगितलं की याला कुणबी म्हणतात, तुम्ही याला पहा आणि याला शोधा, असा आम्ही एक फॉर्मॅट दिला सगळ्यांना. कारण आम्ही सगळीकडे जाणं शक्य नव्हतं. तेहतीस चौतीस नंबर ज्यावेळेस आपल्याला सापडला त्यावेळेस तो फॉर्मॅट दिला आणि त्या फॉर्मॅटनुसार ते फक्त ते नाव आणि ते तेहतीस चौतीस नंबर ते बघायला लागले. पण मराठवाड्यात असा प्रकार आहे की वरती कुणबी आणि खाली डिकटो आहे, म्हणजे सदर आहे किंवा खाली काहीच नाहीये. मग ते खाली कुणबी नाहीत का, तर ते वरील प्रमाणे डिकटो ते कुणबीच आहेत. पण आपल्या कर्मचाऱ्यांचं ते प्रशिक्षण नसल्यामुळं त्यांच्या पाहण्यात ते आलं नाही किंवा त्यांना ते सापडलं नाही. आणि त्यामुळंच जे पाटील सरांनी आता जो आकडा सांगितला एकशे पाच, तो त्यामुळं आहे एकशे एकावन्न पेज अशा पद्धतीने आहे तिथालचं. हा तुम्हाला लगेच डेमो दाखवतो. हा एक पान आहे, याच्यात इथे कुणबी आहे, हे पान वेगळं झालं. ह्या मातोरीमध्ये एकच कुणबी आहे, पण त्याच्या खाली वीस सदर आहेत, तर कागद जोडलाच गेला नाही, त्यामुळं ते एकोणीस गेले बाजूला. हं? आता तो कागद जोडल्यावर टोटली वीस एकवीस ते घर आपल्याला कुणबी हे झाले. आता ते परत जोडण्याचं काम, ते संशोधनाचं, हे मोडी आणि हे वाचन एक संशोधनाचं काम आहे. माझ्यानंतर दुसरा जरी अधिकारी आला, त्याच्या हाताला काहीतरी लागतं, माझ्यापेक्षा वेगळी काहीतरी माहिती त्याच्या पण समोर येईल. त्याच्यामुळं नो डाऊट फक्त आपलं शोधणं काम आहे आणि जास्तीत जास्त नोंदी कमिटीने सांगितल्याप्रमाणे आपल्याला त्या फोकस करून आम्ही ते काढतोय आणि त्याला वेळ पण देतोय.
बरोबर.
जसं जसं जास्त वेळ मिळेल त्या पद्धतीने मी अजून एक दोन जाणकार आपल्या तालुक्याला देण्याचं मी हे करतो. आदरणीय कमिशनर सरांना पण मी बोलतो त्याबाबत. मला जसा वेळ मिळेल तसं पण मी हे करतो, कारण जसं शिरूर कासारचं आहे तसं मराठवाड्यात सगळ्यांचेच हाच एक हे आहे.
आता आम्ही काही याच्यात ते माजलगावला पण जाणार आहे उद्या परवा, त्यामुळे हे सगळ्यांचाच तोच प्रॉब्लेम आहे. दुसरं, गाव नमुना नंबर तेहतीस काय आहे? निजाम एकूण पासष्ट प्रकारचं रेकॉर्ड मेंटेन करत होता, म्हणजे तो ब्रिटिशांपेक्षा पण दोन पावलं पुढे होता. सालारजंग नावाचा जो अधिकारी होता तो ब्रिटिशांच्या लेवलला सगळं रेकॉर्ड व्यवस्थित ठेवायचा. आत्ताच आम्हाला इथे एक हे झालं की टिपण उतारा, बसलेवारी, खरेदी खत, त्याच्यानंतर इसमवारी, असे जवळपास पासष्ट प्रकारचे डॉक्युमेंट्स तिथे आहेत. आत्तापर्यंत हे समोर आलेच नाही, कधी ते बघितलं गेलं नाही, कधी त्याचं हे झालं नाही. इथे शिव, जे गावाची शिव आहे, त्या शिव म्हणजे त्या दोन गावाचा वाद नाही व्हावा याची पण व्यवस्था निजामाने करून ठेवली होती आणि त्याचा रेकॉर्ड पण आपल्याकडे आहे. म्हणजे इतकं डिटेल्स आहे, म्हणजे मला पण ते एक माझ्या अभ्यासात पण नवीन भर येते. इतकं सगळं डिटेल्स तो ठेवायचा. तर नंतरच्या नंतरच्या काळामध्ये ते जसं मराठवाडा एक स्वतंत्र झाला आणि हे रेकॉर्ड जसं एका ठिकाणी गेलं. आत्ताच एक आपले बांधव म्हटले की काही गावाला नाहीये, त्याचं कारण काय? काही गावामध्ये मराठा नोंदी आहेत, आहे ते आहे. आमचं शोधणं काम, आमचं शोधून नोंदी समोर आणणं हेच काम. काही गावाचं रेकॉर्ड तिथं ठेवलंच गेलं नाही. एक तर ते मिसमॅच असेल, एक तर ते दुसऱ्या गठ्ठ्यात गेलं असेल, एक किंवा एखाद्याला ते वाचता नसेल आलं, त्यामुळे ती गावाची चूक नाहीये. त्याच्यावर जी समिती जे काही निर्णय घेतील ते घेतील, पण जास्तीत जास्त रेकॉर्ड आपलं आपल्या गावात आणि आपल्या रेकॉर्डमध्ये ते आलेले आहे. आता एक उदाहरण, मातोरी गाव. मातोरी गाव आतापर्यंत तिथं नोंद नाहीये, असाच एक सुरू निरंक असा एकदा दोनदा हे.
निरंक.
ज्यावेळेस आम्ही ते शोधलं, आमच्या सगळ्या स्टाफनी त्यांना मदत केली शोधायला. जिथं जिथं त्यांनी जे जे आहे ते आम्हाला समोर ठेवलं, मोडीतलं होतं, त्यांची चूक नाही ती, आणि त्याच्यामध्ये त्या मातोरी गावातल्या नोंदी सापडल्या. म्हणजे हे एक संशोधन परत ऍड झालं, त्याच्यात त्या नोंदी ऍड झाल्या. म्हणजे असंच अनेक गावाचं पण होऊ शकतं. त्यामुळं परत एकदा शोध मोहीम आम्ही चांगल्या पद्धतीने घेऊ आणि ते जास्तीत जास्त नोंदी आपण त्या समोर आणू.
आता मातोरी.